कोणत्या गटाचे रक्त कोणत्याही रक्तगटाला देता येते?
ओ रक्तगट.
कोणत्या रक्तगटाची व्यक्ती सर्वांकडून रक्त घेऊ शकते?
एबी रक्तगटाची व्यक्ती.
रक्तवाहिन्यांचे मुख्य दोन प्रकार.
रोहिणी किंवा धमन्या, नीला किंवा शिरा.
निरोगी मानवाच्या हृदयाचे दर मिनिटाला किती ठोके पडतात?
बहात्तर ठोके पडतात.
रक्ताचा सामू किती असतो?
सात पॉईंट चार इतका असतो.
रक्तदानाच्या वेळी एका व्यक्तीकडून किती रक्त घेतले जाते?
तीनशे पन्नास मिली.
ध्वनी लहरीमधील उच्च दाब व उच्च घनता असलेला भाग कोणता?
संपीडन.
क्षेत्रभेटीच्या दरम्यान कोणत्या प्रक्रियांचा अनुभव येतो?
भौगोलिक घटक.
फुफ्फुसावरील दुपदरी आवरणाला काय म्हणतात?
फुफ्फुसावरण.
रक्तदाब मोजण्यासाठी वापरले जाणारे यंत्र?
स्फिग्मोमॅनोमीटर.
अठरा वर्षावरील निरोगी व्यक्ती वर्षातून किती वेळा रक्तदान करू शकते?
तीन ते चार वेळा.
एटीपी हे ऊर्जा समृद्ध संयुग म्हणजेच?
ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट.
रक्तदानाच्या वेळी एका व्यक्तीकडून किती रक्त घेतले जाते?
तीनशे पन्नास मिली.
कार्बन मोनॉक्साईडचा शरीरावर कोणता परिणाम होतो?
रक्ताच्या ऑक्सिजन धारण क्षमतेत घट होते. प्लास्टिकचे गुणधर्म: गंजत नाही, विघटन होत नाही, आर्द्रता, उष्णता, पाऊस यांचा परिणाम होत नाही, कोणताही आकार देता येतो, उष्णता व विद्युतचा दुर्वाहक, वजनाने हलका.
स्नायूंचे गुणधर्म कोणते?
प्रभावी अंतररेणवीय बल, उच्च घनता, ठराविक आकार व आकारमान.
पृथ्वीचे प्रदूषण कशामुळे वाढले आहे?
औद्योगिकीकरण, वाढती लोकसंख्या, खाणकाम, वाहतूक, कीटकनाशके, खत यांचा वाढता वापर.
दुधाला गोडी कशामुळे प्राप्त होते?
दुग्ध शर्करा लॅक्टोज.
मूलद्रव्याचे प्रकार कोणते?
धातू मूलद्रव्य, अधातू मूलद्रव्य, धातू सदृश मूलद्रव्य.
भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी कोणते आधुनिक साधन वापरले जाते?
Heliometric strain gauge, tiltmeter, tide gauge.
पुरुष, स्त्रिया व लहान मुले यांचे आवाज वेगवेगळ्या पट्टीचे असतात कारण?
प्रत्येकातील स्वरतंतूंची लांबी वेगवेगळी असते.
अठरा वर्षावरील निरोगी व्यक्ती वर्षातून किती वेळा रक्तदान करू शकते?
तीन ते चार वेळा.
पांढऱ्या पेशीचे कार्य?
सूक्ष्म जीवामुळे होणारे रोगापासून रक्षण.
बोरोसिलिकेट काचेचा उपयोग?
औषधाच्या बाटल्या तयार करणे.
सिलिका काचेचा उपयोग.
प्रयोगशाळेतील काचेच्या वस्तू बनवणे.
रक्तद्रवातील घटक.
पाणी नव्वद ते ब्याण्णव टक्के, प्रथिने सात ते आठ टक्के, असेंद्रिय क्षार एक ते दोन टक्के, इतर घटक.
हृदयाच्या वरच्या कप्प्यांना काय म्हणतात?
आलिंद.
हृदयाचे वजन साधारणपणे किती असते?
तीनशे साठ ग्रॅम.
भूगोल विषयासाठी एक महत्त्वाची पद्धत कोणती?
क्षेत्रवेध.
श्वसन क्रियेची सुरुवात कोणत्या अवयवापासून होते?
नाक.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पीटर्सबर्ग शहराला काय संबोधले गेले?
काळा शहर.
संवेदना आपल्या मेंदूकडे कोणत्या स्वरूपात जाते?
सूक्ष्म विद्युत प्रवाह.
इलेक्ट्रॉनवर कोणता विद्युत प्रभार असतो?
ऋण विद्युत प्रभार.
हृदय कशापासून बनलेले आहे?
हृदय स्नायू.
हवा कोणत्या घातक घटकामुळे प्रदूषित होते?
विषारी वायू, धूळ, धुलीकण, सूक्ष्मजीव.
श्वासनलिकेचा सुरुवातीचा भाग कशामुळे फुगलेला असतो?
स्वरयंत्रामुळे.
हृदयाच्या खालच्या कप्प्यांना काय म्हणतात?
निलय.
अवस्थेच्या बाबतीत अपवाद असणारे धातू कोणते?
पारा गॅलियम.
सर्वसामान्य तापमानाला धातू कोणत्या अवस्थेत असतात?
स्थायू अवस्थेत.
कोरड्या घटाचे धन टोक काय असते?
ग्राफाईटची कांडी.
ध्वनी ही एक प्रकारची काय आहे?
ऊर्जा आहे.
ध्वनीचा सर्वाधिक वेग कोणत्या माध्यमात असतो?
स्थायू माध्यमात असतो.
ध्वनी तरंग कशाने बनलेले असतात?
क्रमशः निर्माण होणारी संपीडने व विरलने.
रक्तातील तांबड्या पेशीमध्ये कोणते लोहयुक्त प्रथिन असते?
हिमोग्लोबिन.
छातीच्या पोकळीचा जास्तीत जास्त भाग कशाने व्यापलेला असतो?
फुफ्फुसे.
मानवामध्ये ध्वनी कोणत्या ठिकाणी निर्माण होतो?
स्वरयंत्र.
स्त्रियांच्या स्वरतंतूंची लांबी किती असते?
पंधरा एम एम.
श्वसन प्रक्रियेचे टप्पे.
बहिःश्वसन, आंतरश्वसन, पेशी श्वसन.
आपल्या आकाशगंगेत सुमारे किती तारे आहेत?
दहा अकरा इतके तारे आहेत.
आपण रात्री सुमारे किती तारे पाहू शकतो?
चार हजार तारे.
आकाराने सर्वात लहान रक्तवाहिन्या.
केशिका.
शरीराच्या विविध भागातून रक्त हृदयाकडे कोणत्या वाहिन्या वाहून नेतात?
निला किंवा शिरा.